विरोधकांचा खोटारडेपणा फडणवीसांनी केला उघड, लाडकी बहीण योजनेतला अपप्रचार आणला समोर. कांद्याची निर्यात बंदी उठवा, दूध भुकटी आयात थांबवा, अजित पवारांची केंद्र सरकारकडे मागणी. मविआ विधानसभा निवडणूक एकत्र लढवणार, विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. विधान परिषदेच्या निवडणुकीत विजय आमचाच होणार, भाजपा नेता पंकजा मुंडेंना विश्वास. भुजबळांचं ऐकून मराठा समाजावर अन्याय करू नका, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत महागात पडेल, जरांगेंचा सरकारला इशारा. पुण्यात महिला वाहतूक पोलिसाला जाळण्याचा प्रयत्न, आरोपी संजय फकीरा साळवे अटकेत. टाळ मृदंगाच्या गजरात माऊलींच्या पादुकांचं नीरास्नान, साताऱ्यात भरला वैष्णवांचा मेळा.